सगळ्यात महत्वाचं काम काय असतं? ताई बघतच नाही आणि बोलत पण नाही, कारण एवढी ती बिझी झालेली आहे. हा, जेवायचं. हा, बरोबर. चला, सो आता जेवणाच्या पंगती सुरू झालेल्या आहेत, सगळे जेवायला बसलेले आहेत. आम्हाला अजून टाइम आहे. खा खा खा, दिसणार नाही ताट. <laughs> सो अशा पद्धतीने सगळ्यांचं जेवण चालू आहे. लाजू नका, मागू नका, पोटभर जेवा. येस, अशा पद्धतीने आहे ना मम्मी आणि लेक कशी सेम टू सेम. अशा पद्धतीने आपलं इथे जेवणाचं सुरू झालेलं आहे. बघायचंय का जेवण काय आहे? Side by side please, side please. मध्ये नाही येत आहे. हे बघा आमचे गोविंद आहे जरा.
आम्ही कुठं मागे लांब राहिलो एकदम.
आम्ही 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 असं मध्ये मध्ये नाही येतो, आम्ही फक्त तुला दाखवतोय की काय काय बघा.
काय काय मेनू आहे?
पनीर आहे, बटाटा आहे, पुरी आहे, जिरा राईस आहे, दाल आहे, अजून काय आहे, केक पण आहे, पापड आहे आणि गुलाबजाम आहे. ह्याच्यातलं आता मी काय खायचं मला विचार करावा लागेल. घ्या घ्या, ताट भरून घ्या.
घेते घेते घेते.
बस तिकडे बसा ना, तिथे चेअर असेल आहेत ना. सो अशा पद्धतीने आता जेवणाच्या पंगती लागलेल्या आहेत. आम्ही थोडे सावकाशीने जेवणार आहोत. पहिला गेस्ट महत्वाचे आहेत. बाबा काय देऊ? अच्छा, अजून सुरूच नाही केलंय बाबा तुम्ही. करा करा, सुरू करा.
ये इकडे इकडे.
अशा पद्धतीने जेवायला घ्या, जेवायला घ्या. जेवणाची सुरुवात झालेली आहे. मामा लय लेट आला.
कुठं आम्ही कधी आलो माहिती आहे का?
अच्छा, आला होता. हा, आम्ही जरा शूटिंग मध्ये बिझी होतो.
मग अशा तऱ्हेने हा ब्लॉग सक्सेसफुल होऊ दे.
नाही, तो ब्लॉग तर सक्सेसफुल होणारच रे बाबू.
सगळ्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट
लाईक शेअर करा, शेअर करा. हा, ते एडिट होणार का? टेन्शन नको घेऊ मामी, एडिट होणार, एडिट होणार. आपल्याकडे ॲप आहे एडिटिंगचा. हा, अभी मेरा फोटो निकालना है. हे माझं ताट तयार आहे. बरं, गुलाबजाम दिसत आहे, पण मी त्याला गिराईक शोधणार आहे, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. आणि हे पनीर आहे. सो या जेवायला सगळ्यांनी.